नमस्कार, मुंबई आउटलुक मध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण बघतोय की कालपासून आयपीएलच्या सतराव्या हंगामाला सुरुवात झाली आहे. अ, जो काही थरार होता, जे काही लोकांना उत्कंठा होती, त्याच्या अनुसरून पहिला सामना झालाय असं म्हणायला हरकत नाही. पण कितीही पहिले सामने झाले किंवा कितीही रोमहर्षक सामने झाले तरी पण एखाद्या मुंबईकराला जे अ, अपेक्षित आहे तो सामना उद्या म्हणजेच रविवारी रंगतोय आणि त्यावरच आज आपण चर्चा करणार आहोत. आपल्या सोबत आहेत ज्येष्ठ क्रीडा समीक्षक प्रशांत सावंत सर. सर, कार्यक्रमामध्ये स्वागत आहे तुमचं. अ, मी थेट आपल्या पहिल्या प्रश्नाकडे येतो. सर, काय सांगाल, mumbai indians यावेळी काय वेगळी भावना असणार आहे का?
यावेळेला mumbai indians तर फेवरेट आहेच सगळ्यांचा, बहुतेक लोकांचा फेवरेट आहेच mumbai indians संघ. वेगळी भावना अशी काही म्हणता येणार नाही. ह्या संघाला खेळताना बघायला लोकांना आवडतं आणि मुंबईची प्रेक्षक म्हणजे म्हटल्यानंतर ती गर्दी भरपूर होते त्या सामन्यांना. आणि mumbai indians यावेळेला आपला गेम दाखवेल. रोहित शर्मा एकदम खुलून खेळेल, तो गेम काहीतरी आपला दाखवेल. त्यामुळे अशी वेगळी भावना नाही, तोच त्यांचा तो टेम्पो जो चालू आहे तो तोच तसाच चालू राहणार कंटिन्यू.
काय संघात काय वेगळे बदल आहेत सर, काय अपडेट?
संघात बदल असे काही नाही. एक श्रीलंकेचा प्लेअर आहे दिलशान मधुशंका, तो यावेळेला बाहेर गेलाय आयपीएल मधून, कारण त्याची इंजरी झालेली आहे, त्यामुळे दुख-, दुखापतीमुळे तो बाहेर गेलेला आहे. त्याच्याऐवजी गेल्या वर्षी दोन हजार चोवीसला अंडर नाईन्टीन वर्ल्ड कप गाजवणारा एक दक्षिण आफ्रिकेचा वेना मपाका हा खेळाडू मुंबई इंडियन्सकडे घेतला गेलेला आहे. आणि तो जो गेल्या दोन हजार चोवीसच्या अंडर नाईन्टीन वर्ल्ड कप मधला प्लेअर ऑफ the tournament ठरलेला प्लेअर आहे, त्याला मुंबई इंडियन्सने घेतलेला आहे त्या, अं, दिलशानच्या ऐवजी. तो एक बदल झालेला आहे. आणि दुसरी गोष्ट आहे, जेसॉन बेहरनडॉर्फ म्हणून एक प्लेअर आहे साऊथ आफ्रिकेचा, त्यांनी पण दुखापतीमुळे माघार घेतलेली आहे. आणि त्याच्याऐवजी आता टीममध्ये घेतला लेफ्ट आर्म स्पिनर आहे आ, इंग्लंड, इंग्लंडचा लुके वूड म्हणून आहे, त्याला घेण्यात आलेलं आहे. हे दोन बदल आहे, बाकी आहे तशीच टीम आहे मुंबई इंडियन्सची.
पण सर, माफाकाला संघामध्ये चान्स मिळेल असं कितपत वाटतं तुम्हाला? म्हणजे त्याला तो मुंबई इंडियन्सच्या स्क्वॉड मुंबई इंडियन्सच्या स्क्वॉड कितपत त्याचे चान्सेस आहेत की तो अंतिम टॉप अंतिम इलेव्हन मध्ये असेल?
त्याला पाहिजे, मिळायला पाहिजे त्याला, कारण तो चांगला, मला तरी वाटते त्याला दोन तीन मॅचेस खेळवले जातील मुंबई इंडियन्स कडे, कारण तो तरुण आहे, तरुण रक्त आहे, त्याला वाव दिलाच पाहिजे आणि आता सध्या फॉर्ममध्ये आहे, त्यामुळे त्याला संधी दिली पाहिजे असं मला तरी वाटतं. तो फायदा होईल मुंबई इंडियन्सला.
सर, काही दिवसांपूर्वी बातम्यांमध्ये एक मोठं वादंग उठलं होतं, ते म्हणजे मुंबई इंडियन्सचा कर्णधार हार्दिक पांड्या. सो रोहित शर्माला कर्णधार पदातून काढून हार्दिक पांड्याला घेतलंय.
हा
तसं बघायला गेलं तर दोन्ही दोन्ही पण भारतीय संघाचे हे आहेत, पण आयपीएल म्हटलं का भावना बदलतात. त्याच पद्धतीने बऱ्याच लोकांच्या प्रतिक्रिया येत होत्या की हार्दिक पांड्या कसा काय कर्णधार होऊ शकतो वगैरे, आणि त्याचं खूप वेळानंतर पुनरागमन पण होते संघामध्ये, तर म्हणजे तो मैदानामध्ये खूप दिवसांनंतर उतरतोय.
हो,
काय सांगा पांड्याबद्दल?
पहिली गोष्ट म्हणजे रोहित शर्मा हा सचिन तेंडुलकरला फॉलो करणारा माणूस आहे. सचिन तेंडुलकरने ज्या दिवशी कॅप्टनशिप सोडली होती त्यानंतर त्यांनी अनेक नव्या नव्या क्रिकेट कॅप्टन बोर्डच्या हाताखाली चांगला गेम दाखवलेला आहे सचिन तेंडुलकरने. सेम काम रोहित शर्मा करणार. त्याला काही असं वाटणार नाही की हार्दिक पांड्याच्या हाताखाली मी खेळतोय, त्यालाही तो पूर्ण सहकार्य करणार आणि आपला गेम तो दाखवणार. त्यामुळे मला तरी असं काही वाटत नाही याच्यामध्ये काय वादावादी वगैरे हे काय होणार नाही. दोघंही दोघंही चांगला खेळ दाखवतील मुंबई इंडियन्सच्या संघासाठी. जे संघ हित आहे त्या हितासाठी दोघंही खेळतील असं मला तरी वाटतं. त्यामुळे काही असा फरक पडणार नाही, दोघांच्या वादाविदा वादाचा काही फरक पडणार नाही.
सर, आता तुम्ही सचिन तेंडुलकरांचा विषय काढलात तर त्यालाच अनुसार मी पुढचा प्रश्न असा विचारेन की अर्जुन तेंडुल तेंडुलकरच्या आयपीएल भवितव्याबद्दल काय सांगाल? काय यावेळी तरी संघामध्ये
शक्यता कमी आहे, शक्यता कमी आहे, त्याला संघात संधी मिळण्याची शक्यता कमी आहे, कारण अजून परफॉर्मन्स नाही, परफॉर्मन्स काही दिसतच नाहीये, त्यामुळे त्याला अचानक असं घेतलं जाणार नाही.
काय असेल याच्यामागे?
सचिन तेंडुलकरचा मुलगा आहे म्हणून घेतलं गेलं पाहिजे असं काही नाही. इतरही खेळाडू आहेत, स्पर्धा एवढी मोठी आहे, बाहेर खेळाडू इतके फॉर्म दाखवत आहेत, त्यांना जर डावलून तुम्ही अर्जुन तेंडुलकरला जर घेतलं तर त्यावरती टीका पण होऊ शकते. अर्जुन तेंडुलकरने अजून तसा काही फॉर्म दाखवलेला नाही की जेणेकरून त्याला संघात डायरेक्ट घेतलं गेलं पाहिजे. मला तरी शक्यता कमी वाटते अर्जुन तेंडुलकरची यावेळेला.
सर, यावेळेला स्टार खेळाडू सूर्यकुमार काही सामने मैदानाबाहेर असणार आहे, काय वाटतं, काय सांगाल?
तो एक
संघावरती म्हणजे एकंदरीत खेळावरती त्याचा किती परिणाम होईल?
तो सूर्यकुमार यादवचा निश्चित निश्चितपणे खूप फरक पडणार आहे, कारण एक तर त्याच्याकडनं त्याची जी बॅटिंग आहे, क्लास आहे त्याचा, तो लोकांना बघायला खूप आवडतो. सिक्सर्स फोर वगैरे तो मारतो, पण ह्या वेळेला ते दिसणार नाही, तो बाहेर आहे टीमच्या. तो फरक जाणवणार मुंबई इंडियन्सला, भरपूर जाणवणार
काय असेल मुंबई इंडियन्सची यावेळीची स्ट्रॅटेजी काय असेल सर तुमच्या माहितीनुसार?
फरक. मी नेहमी मागे आता म्हटलं त्याप्रमाणे जो मुंबई इंडियन्सचा मागचा जो फॉर्म आहे तो तसाच ठेवणार ते लोक, त्यात काही बदल करणार, त्यांचा तो टेम्पो चालू आहे तसा तो ठेवणार, त्याच्यात काही नवीन असे प्लॅन बिन होणार नाही. मुंबई आयपीएल म्हटलं ना, त्याच्यात तुम्ही काही सांगू शकत नाही, कधी काही होईल. साठला दोन असतील तर पासष्टला सात विकेट असतील, काही गॅरंटी नाही आयपीएलची. त्यामुळे जे दिसेल मैदानावर ते खरं असेल.
तो नुकताच सर पार पडला तो बँगलोर,
कालचा आपण आपण कालचा एक आपण गेम बघितला,
त्याच्याकडे सामन्याकडे येतो तुम्ही सर. बेंगलोर विरुद्ध चेन्नई जो सामना झाला त्याबद्दल काय सांगाल?
त्याच गेममध्ये मी म्हणतो बासष्टला काहीतरी दोन विकेट होते आणि त्याच्यानंतर एकदम तो गेम नाही, बासष्टला पाच विकेट होते, त्याच्यानंतर तो गेम डायरेक्ट एकशे सातच्या वर गेला. सहाव्या म्हणजे सहाव्या जोडीसाठी खेळणारे दोन प्लेअर आहेत, त्यांनी तो तो गेम वाढवला. म्हणजे अचानक झालं बासष्ट वर पाच आणि अचानक गेम एकशे अडसष्ट वर पोहोचला. तर आयपीएल मध्ये काही होऊ शकतं, इथे कोणी काही त्याची गॅरंटी देऊ शकत नाही की हा संघ जिंकेल हा संघ हरेल. हे आतमध्ये खूप अंतर्गत काही आहेत गोष्टी, मी काल म्हटल्याप्रमाणे त्याच्याबद्दल आपण बोलू शकत नाही. ही खाजगी स्पर्धा आहे, याच्यामध्ये बऱ्याच गोष्टी घडतात, त्या सगळ्या पडद्या, त्यामुळे काय बोलता येणार नाही.
म्हणजे तुम्ही म्हणताय की मैदानाच्या आतमध्ये जेवढा खेळ चालू असतो तेवढा मैदानाच्या बाहेर पण खेळ चालू असतो सर.
आहे, येस येस, भरपूर चालतं.
सर, शेवटचा प्रश्न येतो, ते म्हणजे असं की ऋषभ पंतने आज मोठ्या दुखापतीनंतर मैदानामध्ये उतरलाय, तर ऋषभ पंतचा खेळ बघून काय सांगाल?
तो ऋषभ पंतची सगळीच वाट बघत होती आणि हा असा एवढा क्लास प्लेअर आहे ऋषभ पंत की तो जर संघात आला तर विकेट किपरचा आपला जो प्रश्न आहे तो सुटेल. कारण मध्ये मध्ये के राहुलला, त्या भरतला असे बरेच बदल आपण केले होते. हा ऋषभ पंत बॅटिंग आणि विकेट किपिंग या दोन्हीमध्ये दोन्ही सारखं आहे, त्यामुळे ती जागा फिट व्हायलाच पाहिजे. तो लव जितका लवकर येईल तितकं बरं होतं. ते आता तो आलाय, दीड वर्षानंतर तो आलाय परत, तो फायदा होणारच टीमला. आणि इंटरनॅशनल लेवलला पण तो खेळायला लागला, भारतीय टीमला खूप फायदा होईल त्याचा, कारण त्याची आता गरज आहे. जे सिनियर खेळाडू आता बाहेर पडतायत, निवृत्तीच्या वाटेवर आहेत, तर असे खेळाडू परत टीममध्ये येणं ऋषभ पंत सारखे खूप गरजेचं आहे आपल्याला इंडियन टीमला. तर त्याचं स्वागत झालं पाहिजे ऋषभ पंतचं.
सर, उद्याच्या मुंबईच्या मुंबई विरुद्ध गुजरातच्या सामन्याकडे तुम्ही कशा पद्धतीने बघताय?
<coughs> मी तर म्हणेन सॉरी सिक्स्टी फोर्टी चान्स आहे मुंबई इंडियन्सला, सिक्स्टी फोर्टी गुजरात टायटन्सला मी हे देतोय, म्हणजे त्यांना संधी आहे, सिक्स्टी फोर्टी आहे. जरा थोडंसं पारडं जड आहे मुंबई इंडियन्सला, सॉरी. फक्त काय आहे की हार्दिक पांड्या तिकडे इकडे आलाय, शुभमन गिल तिकडे कॅप्टन झालाय, सॉरी, तो तेवढा फरक जाणवला, पण सिक्स्टी फोर्टी चान्स आहे, शक्यता जास्त मुंबई इंडियन्सची जिंकण्याची आहे.
धन्यवाद सर, वेळात वेळात काढून माहिती दिलायत आपल्या प्रेक्षकांना. अशीच आम्ही माहिती रोज तुमच्याकडून घेत राहू. तुर्तास धन्यवाद.
धन्यवाद.